दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समितीच्या वतीने पूर्णा येथील बुद्धविहाराच्या प्रांगणात ज्येष्ठ पौर्णिमेनिमित्ताने भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व भंते पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थितीत धम्मदेशना, वृक्षारोपण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बीड येथील देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीप रोडे, पूर्णा येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर अमितकुमार जोंधळे, लातूर येथील उद्योजक अजयकुमार पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बालाजी खैरे, डॉक्टर गणेश जोशी, प्राध्यापक प्रदीप गाडे, प्राध्यापक राम गायकवाड, संजय हेरकर, प्राध्यापक डॉक्टर नीता गायकवाड, वसमत येथील यशवंत उभारे, डॉक्टर संदीप जोंधळे, धनगर टाकळी येथील सत्कारमूर्ती आदित्य शिवाजी साखरे, रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, पी जी रणवीर, दादाराव पंडित आदींची उपस्थिती होती. प्रारंभी सकाळच्या सत्रात त्रिरत्न वंदना, पूजा परित्राण सुत्तपाठ घेण्यात आले. अडचणींवर मात करून जीवनातील मिळालेले यश टिकवण्यासाठी धम्माचा मार्ग स्वीकारला पाहिजे. बौद्ध धम्मामध्ये वृक्षाला महत्त्वाचे स्थान आहे, असे भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो बोलताना म्हणाले. याच कार्यक्रमात दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर स्मृतिशेष नितीन हरिहर नरवाडे यांच्या स्मरणार्थ खीरदान करण्यात आले. याच कार्यक्रमात बुद्धविहाराच्या परिसरात डॉक्टर प्राध्यापक नीता गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी वाराग काळे, बाबाराव वाघमारे, गंगाधर कांबळे, त्र्यंबक कांबळे, अमृत मोरे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, विजय बगाटे, साहेबराव सोनवणे, अतुल गवळी, किशोर ढाकरगे, राहुल धबाले, उमेश बाराहट्टे, मुकुंद पाटील, यशवंत लामसोगे, प्राध्यापक राम भालेराव, सूरज जोंधळे, ॲडव्होकेट सुहास रावळे, गौतम वाघमारे, गौतम काळेसह भारतीय बौद्ध महासभा व शहरातील सर्व महिला मंडळींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपासक उपासिकांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष श्रीकांत हिवाळे यांनी मानले.
आज खरोखर ज्या ज्यावेळी आम्ही पूर्णाला येतो आणि आदरणीय भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या सहवासात येतो आणि इथलं विहार पाहतो, तर खरोखर बाबासाहेबांनं जे स्वप्न पाहिलं होतं, मला पूर्ण भारत बौद्धमय करायचा आहे, त्याची सुरुवात तुमच्या पूर्णापासून होते. याचं असं कारण आदरणीय भंतेजीच्या माध्यमातून पूर्णा असेल, दाभड असेल, अजिंठा असेल, परळी असेल, कनेरवाडी असेल, अहमदपूर असेल, लातूर असेल, महाराष्ट्राच नव्हे तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या बाहेर आदरणीय भंतेजीचे उपासक निर्माण झालेले. उपा उपासकच नव्हे तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही भंतेजीच्या सोबतीनं दक्षिण कोरिया या ठिकाणी गेलो. तिथं गेल्यानंतर ते बौद्ध राष्ट्र आहे. त्यांनी सांगितलं भारतातले बौद्ध आणि कोरियातले बौद्ध उद्योजक यांच्या संयुक्त विद्यमाने भारतातील तरुणांना रोजगार कसा देता येईल किंवा त्यांना त्यांचे जे काही व्यवसाय आहेत ते व्यवसाय आपल्याला पुढं मोठे कसं करता येतील याच्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. आणि सगळ्यात आनंदाची बातमी तुम्ही आता ऐकलेली असेल की दक्षिण कोरियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला पुतळा जो उभारला आहे त्याचं स पूर्ण श्रेय आदरणीय डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांना जातं. आणि त्यांच्या माध्यमातून म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरचे आपले धार्मिकच संबंध नाहीत तर वाणिज्य, त्याच्याबरोबर उद्योग आणि अशा पद्धतीचे संबंध इतर राष्ट्राचे येतात. ते आपल्या बौद्ध जे काही नवीन होणारे उद्योजक आहेत त्यांना निश्चित उपयुक्त राहतील. आणि अशाच पद्धतीनं आपल्या तरुणांनी आता नोकरीच्या पाठीमागं न लागता उद्योजकाकडे यावं अशा प्रकारचं आपल्या माध्यमातून मी आपल्या सर्व समाजाला सांगतो. जय भीम.
आज ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविहार पूर्णा येथे धम्मदेशना दहावी बारावी अतिशय गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि वृक्षारोपण असा नियोजित कार्यक्रम केला होता. सकाळच्या सत्रामध्ये साडेपाच वाजता पहाटे परित्राण पाठ झाला. त्याही परित्राण पाठाला मोठ्या संख्येने उपासिका उपस्थित होत्या. दुपारी साडेबारा वाजता दुपारच्याही कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपासक उपासिका होते. निमंत्रित केल्याप्रमाणे पाहुणे मंडळी आली आणि त्यांनीसुद्धा मार्गदर्शन आज आम्हा पूर्ण आवासियांसाठी केलं. आज ज्येष्ठ पौर्णिमेचं विशेष असं बौद्ध धर्मामध्ये महत्त्व आहे. आपण जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल, अतिशय मूल्यवान सम्राट अशोकाचा मुलगा आणि मुलगी संघमित्रा महेंद्र यांनी आज बोधिवृक्ष भारतातून श्रीलंका येथे अनुराधापूरला नेऊन त्याचं रोपण केलं होतं. एक विशेष असं महत्त्व, सुजातांनी जेव्हा खीरदान केली होती तेव्हा बुद्धांनी शब्द दिला होता की मला ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर मी तुम्हाला येऊन धम्मोपदेश करेल. त्या वचनाला लक्षात ठेवत बुद्धांनी सुजाताच जाऊन आज धम्मोपदेश केला. तपस्सू आणि भल्लिक जे ब्रह्मदेशाचे व्यापारी होते त्यांनीसुद्धा बुद्धांना आजच्या दिवशी या पौर्णिमेच्या दिवशी भेट घेऊन एक चांगल्या प्रकारचा उपदेश ऐकून ते बुद्धांचे सगळ्यात पहिले उपासक आज झाले होते. असं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आजच्या या पौर्णिमेला आहे आणि निश्चितच बांधवांनी या महत्त्वांना लक्षात घेत आपण सुद्धा बौद्ध धर्मानुसार आचरण करावं असंच या निमित्ताने आवाहन करतो. सर्व उपासक उपासिकांना ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. माणसाची काळजी घ्या. झाडाला किती जरी दोरे बांधले, वटवृक्षाची किती जरी पूजा केली तर आपल्या जे म्हणतात पतींचं आयुष्य वाढणार नाही, आयुष्य वाढल त्यांचा सन्मान केल्याच्या नंतर, त्यांचा योग्य आदरातिथ्य केल्याच्या नंतर, शब्दाचं पालन केल्यानंतर. म्हणून ही पूजा अतिशय महत्त्वपूर्ण आहे, हे एक आपल्याला आवाहन करतो. परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.